आपण पाहत आहात JANATA NEWS XPRESS.
गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावे म्हणून सरकारने इंग्रजी शाळांमध्ये आरटीई अंतर्गत पंचवीस टक्के आरक्षण देत त्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. मात्र त्या इंग्रजी शाळांना देण्यात येणारे अनुदान मागील दहा वर्षांपासून अद्याप दिले गेले नाही.
महाराष्ट्र इंग्रजी शाळा संस्था चालक Maharashtra English School Trustees Association बेस्टा के पत्रकार परिषद में आप सभी पत्रकार बंधु
याविरोधात आता सर्व इंग्रजी शाळा आंदोलन करणार असल्याचा इशारा महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष संजयराव तावडे यांनी आज मुंबई मराठी पत्रकार संघ येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिला.
सबका तहे दिल से स्वागत. सर्वांना नमस्कार, सगळ्यांचं स्वागत.
यावेळी तायडे म्हणाले.
महाराष्ट्र इंग्रजी शाळा संस्था चालक संघटना म्हणजे बेस्टा हे गेल्या दहा वर्षापासून समग्र राज्यामध्ये इंग्रजी शाळांचे प्रश्न सोडवण्यासाठी झटत आहे, कार्यरत आहे. या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये तीन चार शिक्षण मंत्री बदलले. प्रत्येक शिक्षण मंत्र्यासमोर आम्ही आमच्या मागण्या घेऊन गेलो, वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत मागण्या घेऊन गेलो, अनेक आंदोलनं केली, उपोषणं केली, धरणे आंदोलनं केली, मोर्चे काढले, अधिवेशनं तर दरवर्षी आम्ही घेतो आणि म्हणून दरवर्षी हजारोच्या संख्येनं शिक्षण मंत्री असेल तर इतर कोणी त्या विभागाशी संबंधित जे काही मंडळी असतील त्या सर्वांना सुपरिचित असलेली ही संघटना, राज्यातील जवळजवळ वीस हजार शाळांचं नेतृत्व करणारी ही संघटना, सर्व इंग्रजी शाळांचे प्रश्न ऐरणीवर आणणारी ही संघटना दहा वर्षापासून कार्यरत आहे.
थोड़ा डेमो थोड़ा आवाज बढ़ा, आवाज बढ़ा, आवाज बढ़ा.
दुर्दैवानं खेदानंच म्हणावं लागेल की जसं निवडणुका येतात आणि जातात, भारत देश स्वतंत्र झाला, महाराष्ट्र त्यानंतर स्वतंत्र झाला, प्रश्न मात्र तेच राहिले, राज्यकर्ते बदलत गेले, राजकारण बदलत गेलं, अनेक पक्ष हे सत्तेत आले, अनेक पक्ष सत्तेतून गायब झाले, परंतु आजही अन्न, वस्त्र आणि निवारा, रस्ते, लाईट याच प्रश्नावरती निवडणुका लढवल्या जातात. तसंच आमचंही झालं. गेल्या दहा वर्षापासून आम्ही लढत आहोत. आमचे प्रश्न अनुत्तरित आहेत, त्यासाठी त्याला बगल दिला जाते. ते प्रश्न आम्ही ऐरणीवर आणतो, सोडवण्याचं नाटक केलं जातं, पण सोडवला मात्र जात नाही. आणि म्हणून महाराष्ट्र इंग्रजी शाळा संस्था चालक संघटनेच्या वतीनं आम्ही आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं शासनाला काही मागण्या मांडू इच्छितो. आमची जी काही कटकट आहे ती आपल्यालाही परिचित आहे, आपल्याला माहीत आहे. गेल्या सोळा पासून दोन हजार सोळा ते सतरा पासून आरटीईचा थकीत फी परतावा आम्हाला मिळाला नाही.
तो आज आकडा फुगून झालाय अडीच हजाराच्या वर. अडीच हजार कोटी इंग्रजी शाळेचे पैसे शासनाने थकवले. केंद्र शासनाने हे पैसे दिले, महाराष्ट्र शासनाने मात्र इतर योजनांकडे वळवले, पण इंग्रजी शाळेकडे पाठ फिरवली. प्रत्येक अधिवेशनामध्ये आमच्या तोंडाला पाणी पुसले जातात. प्रत्येक अधिवेशनामध्ये आमचे प्रश्न तर ऐकायला मिळतात विरोधी पक्षाकडून, आमदारांकडून प्रश्न मांडले जातात, परंतु नेहमीप्रमाणे तोंडाला पाणी पुसण्याचं काम सत्ताधारी पक्ष करतो, मग कोणतीही सत्ताधारी पक्ष असो. विरोधात असले की आमचे प्रश्न मांडतात, विरोधातून सत्तेत गेले की आमचे प्रश्न विसरतात. दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून राज्यातील सर्व इंग्रजी माध्यमाच्या शाळांचा थकीत आरटीई शुल्क परतावा हा त्वरित देण्यात यावा. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना माहित आहे, राज्यामध्ये इंग्रजी शाळांचा पेव फुटलेला आहे. प्रत्येक भागामध्ये इंग्रजी शाळा ह्या निर्माण झाल्या, त्या इंग्रजी शाळा म्हणजे अनधिकृत इंग्रजी शाळा निर्माण. त्यांच्याकडे जमीन नाही, त्यांच्याकडं इमारत नाही, भौतिक सुविधा नाही, तरी देखील इंग्रजी शाळेचा बोर्ड लावला. पहिल्यांदा बोर्ड लावतात प्री प्रायमरीचा, हळूहळू पहिलीला विद्यार्थी जातात, दुसरीला जातात, तिसरीला जातात, आठवी नववी दहावी. सरकार पाहून डोळे झाक करते, अधिकारी तपासणीला जातात, परंतु आपल्याला सर्वांना सुचत आहे की आमचा ब्युरोक्रॅट कसा आहे, अधिकारी कसे आहे, की तपासणीच्या नावाखाली काय होतं आणि तपासणी कुठे राहते, गुलदस्त्यात राहते. म्हणून त्या इंग्रजी शाळा त्वरित बंद कराव्या, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, कारण त्यामुळे पालकांची दिशाभूल तेच होते, परंतु विद्यार्थ्यांची देखील शैक्षणिक नुकसान होते. नवीन इंग्रजी माध्यमाच्या शाळा मान्यतेसाठी दर्जावाढ द्यायची, त्यासाठी अनेक चाचपकाठी घातल्या जातात. जो इमानदारीने शाळा चालवतो बिचारा त्याला अटी, आणि जो बोगस शाळा चालवतो त्याला ना आरटी, त्याला ना अट ना शर्त, बिनधास्त शाळा चालवतो. म्हणून राज्यातील इंग्रजी शाळांना काही निकष आहे ना दर्जावाढीचे, ते कमी करावे, शिथिल करावे. त्याचबरोबर राज्यातील इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील शिक्षकांना शासनातर्फे, बघा आपण बघतो मराठी शाळांना, मराठी शाळेतील शिक्षक महानगरपालिकेची शाळा असेल, नगर परिषद शाळा असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, संस्थेच्या खाजगी शाळा असतील मराठी, या सगळ्या शिक्षकांना पंधरा पंधरा दिवसाचं ट्रेनिंग दिलं जातं. पण इंग्रजी माध्यमाच्या शाळेला मात्र सावपत्तपणाची वागणूक दिली जाते, त्यांच्या शिक्षकांना ट्रेनिंग दिलं जात नाही, शासनातर्फे ट्रेनिंग दिलं जात नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. तरी आम्ही क्वालिटी देतो, तरी आपल्या सर्वांची मुलं इंग्रजी शाळेमध्ये शिकतात, त्याचं कारण हेच आहे की आम्ही क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो. पण आमची मागणी आहे की शासनाने देखील इंग्रजी शाळांच्या शिक्षकांना दर्जेदार असं ट्रेनिंग द्यावं.
तसे ट्रेनर आम्हाला द्यावेत, ही आमची मागणी असेल. त्याचबरोबर राज्यातील इंग्रजी माध्यमाच्या शाळांना लोकप्रतिनिधीचा निधी वापरण्याचा परवानगी नाही. इतर खाजगी शाळांना लोकप्रतिनिधीचा निधी वापरता येतो, कंपाऊंड वॉल बनवता येतं, कम्प्युटर लॅब बनवता येतो, सायन्स लॅब बनवता येतो. आम्हाला मात्र तो निधी वापरायला मज्जा. एखाद्या शाळेमध्ये फी कमी घेत असेल आणि त्या शाळेचे कमी फीस मधले विद्यार्थी त्यांना जर चांगली सुस्थितीतली जर कम्प्युटर लॅब वापरायला मिळाली तर त्या गरिबांच्या लेकराला देखील कम्प्युटर शिकता येईल. आणि त्याला काय निधी असतो, थोडा निधी असतो, लाखात निधी असतो, तर काय कोटीत नसतो, आणि तो देखील लोकप्रतिनिधीचा आम्हाला घेता येत नाही. म्हणून शासनाने त्याला एक परवानगी द्यावी. त्याचबरोबर इंग्रजी शाळेच्या माध्यमातील जे शाळेचे विद्यार्थी आरटीई नुसार ऍडमिशन घेतलेले ते गरिबांचे आहेत की नाही? आपल्यासमोर अनेक वेळा हा प्रश्न मी उपस्थित केला की गोरगरिबांचे विद्यार्थी आरटीईच्या माध्यमातून पंचवीस टक्क्यातून ते प्रवेश घेतात. तुम्ही इतर शाळांना शालेय पोषण आहार देता, इतर शाळांच्या विद्यार्थ्यांना युनिफॉर्म देता, गणवेश देता, इतर शाळेच्या विद्यार्थ्यांना तुम्ही पाठ्यपुस्तकं फ्रीमध्ये देता शासनातर्फे. मग त्या आरटीईच्या निकषावरती आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही जे पंचवीस टक्के आरक्षित ऍडमिशन देतो, प्रवेश देतो, त्या विद्यार्थ्यांना काय, त्यांना युनिफॉर्म कोणी द्यायचा, त्यांना पाठ्यपुस्तकं कोणी द्यायचे? हो हो, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि म्हणून त्यांना शालेय पोषण आहार, गरीब आहेत ते, त्यांना पाठ्यपुस्तकं, तर ठाणे जिल्ह्यामध्ये एक आदेश काढला होता, शाळांनीच ते पुरवायचं म्हणून. म्हणजे मोहम्मद तुगलकाची आठवण झाली मला. शाळेला देणार तुम्ही सतरा हजार रुपये आणि त्याच्यात पुस्तकं द्यायचं, दप्तर द्यायचं, गण गणवेश द्यायचा, त्याचबरोबर त्याला काही काही तर म्हटलं जाणार पण फ्री करा ट्रॅव्हल्स. ते सतरा हजारात काय करायचं, ह्याला काय विकावं ते संस्था चालकांना, ही अशी दुर्दैवी अवस्था. त्याचा विरोध केला मेस्टानं आणि तो तो निर्णय त्या महानगरपालिकेने घेतला होता. कडाडून विरोध केला आणि तो निर्णय रद्द करायला लावला. कारण आम्हाला आरटीईच्या माध्यमातून सतरा हजार सहाशे सत्तर रुपये मिळतात हे तुम्हाला माहित आहे. आणि हे फक्त ट्युशन फी मिळते, आणि ते पण सहा सहा वर्ष सात सात वर्ष एक रुपयाचा व्याज देत नाहीत, तसेच दाबून ठेवतात, दुसऱ्या कामाला खर्च करतात.
त्यामुळे आता या गोष्टीमुळे आम्ही आता रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतोय. कडाडून याला विरोध करण्याचा आमचं आमची भूमिका असणार आहे. म्हणून या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्व आलात, तुमचं तर सगळ्यांचं स्वागत आहे. परंतु माझ्यासोबत आमच्या संघटनेचे महासचिव डॉक्टर विनोद कुलकर्णी, विधी सल्लागार ॲडव्होकेट सुधीर महाले, महाराष्ट्र प्रदेश नवनिर्वाचित सचिव जे पत्र आता आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. आता हे नियुक्तीपत्र देताना आपण एक फोटो त्यांचा घेऊया. तर ते असे आमचे सन्माननीय सुन्नी पाल पालवे, ठाणे जिल्हा अध्यक्ष नरेश पवार, ठाणे जिल्हा सचिव नरेशजी कोंडा, त्याचबरोबर आकाश पालवे, सावळे सर, आमच्या सोबत आलेले आपल्या मेस्टाचे सल्लागार आदरणीय प्रदीपजी सावंत, त्याचबरोबर सव्यसाची गिरीजी, आम्ही सर्व आपल्या समोर ही विनंती घेऊन आलो की शासनाच्या कानापर्यंत आमचा हा आर्त टाहो आणि विद्यार्थ्यांचा जे आर्थिक आरक्षित विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना जे काही शालेय पोषण आहार, गणवेश आणि पाठ्यपुस्तकं मिळावे, हा नाद आमचा त्यांच्यापर्यंत जावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. बोगस शाळा मुंबईमध्ये दोन एकशे शाळा तर बोगस दिसतील.
म्हणजे रजिस्ट्रेशन
यस, ठाण्यामध्ये टोटल ठाण्यामध्ये किती असतील? एकशे चौसष्ट शाळा ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. आर्थिक निकषावर ज्यांचा उत्पन्न पन्नास हजाराच्या आत आहे वर्षाला, असा उत्पन्नाचा दाखला त्यांनी दिला, ऑनलाईन त्यांना ऍडमिशन मिळालं. गरीब विद्यार्थी झोपडपट्टीत राहणारे असतील, वस्तीत राहणारे असतील, किंवा खोटा दाखला आणून पण ऍडमिशन घेतलेले असतील, ते पण आम्हाला माहिती आहे. हा भ्रष्टाचारच नाही तर काय? ज्या ग्रँटेड शाळा आहेत सत्त्याण्णव हजार रुपये दरवर्षी त्यांच्यावर खर्च होतो. सत्त्याण्णव एका विद्यार्थ्यावर सत्त्याण्णव हजार, नाईन्टी सेवन थाउजंड
कोण करतो? सरकार.
सरकार करतो. आता हा खर्च तुमच्या माझ्या खिशातला आहे, सरकार करते म्हणजे सरकारच्या खिशातला नाही, तो आमच्या आपल्या खिशातला. आणि मग इंग्रजी शाळेमध्ये ज्या सुविधा मिळतात, जी क्वालिटी मिळते, जी यंत्रणा आहे, ज्या पद्धतीने इंग्रजी शाळेचे विद्यार्थी घडले जातात, मराठी शाळेत आहे महानगरपालिका शाळेत मल्याळममध्ये गेलो तर मराठी समजत नाही त्यांना, किंवा आपल्याला मल्याळम कळणार नाही. हिंदी भाषा देशभरामध्ये हिंदी भाषेचं ज्ञान आहे, पण जगाच्या तुम्हाला जर पाठीवर जायचं असेल तर कुठल्याही देशामध्ये कम्युनिकेशनचं साधन काय आहे? इंग्रजी आहे.
नेमकं काय करणार कसं?
आता बघा सर, धरणे आंदोलन करूया, आझाद मैदानावर करू.
कुठे?
त्याच्यानंतर आता सगळ्यात पहिली गोष्ट तर पुढच्या महिन्यात एक अधिवेशन घेऊ आम्ही, सुंदर असं अधिवेशन ठाणे जिल्ह्यामध्ये घेणार आहोत. आणि त्या अधिवेशनाला शिक्षण मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, बाकी इतर जे काही टेक्निकल एज्युकेशन मिनिस्टर्स आहेत ते असतील, वैद्यकीय शिक्षण मंत्री असतील, असे वेगवेगळ्या शिक्षणाशी संबंधित असलेले मंत्री महोदय असतील किंवा अधिकारी असतील त्यांना आम्ही बोलवू. त्याचबरोबर या शिक्षण क्षेत्रामध्ये खूप प्रगाढ अभ्यास असलेली, महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली काही तत्वज्ञानी मंडळी आहेत, सुधामूर्तीसारखे काही लोक आहेत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.